part 1मध्ये तुम्ही बघितलं जसं की आम्ही मालेगावहून निघालो आंजर्ल्याचा बीच बघण्यासाठी, तर रत्नागिरी जिल्ह्यातील मुक्काम झाला आमचा. त्याच्यानंतर आम्ही दुसरा मुक्काम केलेला आहे, ते म्हणजे गणपतीपुळे. बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आज लवकर पहाटे उठायचं होतं, तर आम्ही 5:30 वाजता उठलो आणि बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की प्रतापगडाचं दर्शन होणार आहे. त्यानंतर हनुमान जे आहेत आपले, तर ते एकदम मोठे स्वरूपामध्ये आहे, तर ते मंदिर कुठे आहे असं बरंचसं काही. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आंजर्ले ते गणपतीपुळे 180 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यानंतर पहाटे लवकर तयारी केली आणि बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. आल्यानंतर आम्ही या ठिकाणी चहा घेतलेला आहे. गणपतीपुळे हे 400 वर्ष जुने मंदिर आहे. 1600 वर्षापूर्वी सापडलेल्या गणेशाच्या नैसर्गिकरित्या तयार केलेल्या मोनोलिथ यासाठी प्रसिद्ध आहे. स्वयंभू गणपती मंदिर म्हणून ओळखले जाणारे गणपतीपुळे मंदिर वर्षभर अनेक पर्यटकांना आकर्षित करते. दिवाळी आणि गणेश उत्सवामध्ये यासारख्या हिंदू सणांमध्ये पर्यटकांची संख्या या ठिकाणी वाढत असते. गणपतीपुळे मंदिर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक पवित्र स्थान आहे. हे मंदिर सुंदर गणपतीमुळे समुद्र किनाऱ्यावर आहे. सुंदर समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. सर्वप्रथम पूजली जाणारी बाप्पा म्हणजे आपली गणपती बाप्पा. गणेश ही हिंदू धर्मातील सर्वात शक्तिशाली देवतांपैकी एक आहे आणि कोणत्याही मोठ्या प्रयत्नांपूर्वी कोणतीही संकट जरी आली तर अनेकदा त्यांचे आवाहन आपण करत असतो आणि अडथळे आले तरीसुद्धा आपण बाप्पांचेच नामस्मरण करत असतो. तर अशा प्रकारे बाप्पांची ही आख्यायिका म्हणा किंवा महत्त्व आहे. तर किती महत्त्व असताना बाप्पांना, तर आपण असे बरेचसे पर्यटन स्थळं बघत असतो. तर हे मंदिरसुद्धा तेवढंच मोठं आहे. तुम्ही गर्दी बघितली असेल, एवढं आम्ही पहाटे आलो. साधारणतः या ठिकाणी आम्हाला 8:30 8:45 झाले होते रांगेमध्ये उभे राहण्यासाठी. त्यावेळेससुद्धा बरीचशी गर्दी या ठिकाणी होती. तर आमचं दर्शन अगदी चांगल्या प्रकारे झालेलं आहे, कारण आम्ही लवकर आलो. लवकर आल्यामुळे एक फायदा आमचा असा झाला की रांगेमध्ये आम्हाला जास्त वेळ उभं राहावं लागलं नाही. आमचा नंबर हा लवकर लागलेला आहे.
जेवढं हे मंदिर आतमधून सुंदर आहे तेवढंच हे बाहेरूनसुद्धा आहे. तर डोंगराच्या शेजारी असलेलं हे मंदिर अति सुंदर आहे आणि समुद्र किनाऱ्यावर असलेलं. लोकांची संख्या तुम्ही बघितली असेल, एवढा कडक उन्हाळा आहे तरीसुद्धा बरीचशी लोकसंख्या आहे. तर आहे ना बघण्यासारखं हे मंदिर. नंतर आम्ही प्रसाद घेण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत. तर या रांगेमध्ये राहून आपल्याला पैसे पेड करून हवे तेवढे आपण लाडू घेऊ शकतो. तर आम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी प्रसाद घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडा नाश्ता केलेला आहे, ते म्हणजे मेंदूवडे. तर म्हटलं सकाळी सकाळी आता नाश्ता केला म्हणजे कसं आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागून जात असतो. तर मी या बऱ्याच दुकानांमध्ये आली. मला तर खरं बाप्पांची एक मूर्ती घ्यायची होती, ते म्हणजे ग्रंथ लिहित असताना बाप्पा अशी मूर्ती बघायला मला मिळालीच नाही. तर मी पुष्कळ इथे दुकानांमध्ये शोधली पण मला ती मिळाली नाही. त्यानंतर आम्ही बीचवर आलेलो आहोत. अगदी मंदिराच्या शेजारी बीच आहे. तर या ठिकाणी तुम्ही गर्दी बघितली असेल, किती मोठी गर्दी आहे. तर बघितलं ना, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आंजर्लेचा बीच हा किती सुंदर आणि मस्त आहे. राहण्याचं ठिकाणसुद्धा अगदी भारी आहे. पण तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी किती गर्दी आहे आणि म्हणजे सर्वत्र असं खूप गर्दीचं वातावरण आहे. बाप्पांचे दर्शन झाले, बीचवर गेलो. त्याच्यानंतर आता पुढील प्रवास सुरू झालेला आहे, ते म्हणजे प्रतापगडावर जायचं आहे. तर प्रतापगडसुद्धा गणपतीपुळेपासून 180 किलोमीटर एवढं अंतरावर आहे. प्रत्येक ठिकाणी जायचं म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी घाटाचंच वळणं आहेत आणि खरंच आपण असे घाट बघितलेले नसतात, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला असे मोठमोठे घाट बघायला मिळतात. या ठिकाणी कुठल्याही तुम्ही परिसरामध्ये जरी काही जरी बघायला गेलं तरी प्रत्येक ठिकाणी आपल्याला असेच मोठमोठे घाट लागतात आणि जंगलाचा प्रवास करावा लागतो. सौंदर्याने आणि हिरवळीने नटलेले हे सर्व काही जिल्हे म्हणा किंवा हा भाग परिसर म्हणा, मनाला प्रसन्न करणारा असतो. अगदी आपलं मन मोहून टाकणारं असतं इथलं वातावरण. प्रतापगड किल्ल्याचे महत्त्व सांगायचं जर म्हटलं तर 1659मध्ये झालेल्या प्रतापगडाच्या लढाईमुळे किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे.
आणि प्रतापगड किल्ल्यात किती पायऱ्या आहेत बरं? 450 पायऱ्या आहेत या किल्ल्यामध्ये. महाबळेश्वरापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगड हा पश्चिम भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक पर्वतीय किल्ला आहे. महाबळेश्वर हिल स्टेशनापासून 24 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. कोणतेही किल्ले जर आपण बघायचे म्हटले तर आपल्याला अशाच पायऱ्या चढाव्या लागतात. त्यानंतर या ठिकाणी एक बाई बघू शकता, अशा प्रकारे ताक बनवत होती. तर हे मशीन मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही आतमध्ये गेलो तर जे हाताने बनवलेल्या वस्तू असतात, तर अशा वस्तूंचं सुद्धा या ठिकाणी मोठमोठे स्टॉल आहेत. आणि भवानी मातेचं मंदिर आहे. तर शिवाजी महाराजांच्या काळातील भवानी मातेचं मंदिर या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी फोटोग्राफी करता येत नाही किंवा व्हिडिओसुद्धा काढता येत नाही. तर या दुकानांमध्ये हाताने बनवलेल्या वस्तू, लाकडी वस्तू किंवा इतर बॅग्स म्हणा, पर्स म्हणा किंवा स्वयंपाकातील लागणाऱ्या चमचे वगैरे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. तर शिवाजी महाराजांनी हा किल्ला कोणत्या साली बांधला बरं? 1656मध्ये बांधलेला आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची जी आहे ती 3543 फूट आहे. प्रतापगड हे निश्चितच भेट देण्यासारखे आहे, कारण त्यांच्याशी जोडलेल्या ऐतिहासिक महत्त्वामुळे हे एक अद्वितीय हिल स्टेशन आहे. पूर्वीची किल्ले बांधून आता बरेच वर्ष झालेली आहेत आणि बरीचशी किल्लेही आता खराब व्हायला लागलेली आहेत. त्याकरिता त्यांच्याकडे दुर्लक्ष न करता ते नीट करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणून आता बऱ्याच ठिकाणी आम्ही इथे गेलो तर त्यांचं म्हणजे सुधारित कामं चालू होती. चढताना मात्र भरपूर पाय दुखली, कारण आपण जास्त करून एवढ्या पायऱ्या कधी चढत नाही आणि अचानक प्रवास करायचा म्हटलं तर आपण बसून जास्त करून प्रवास करतो आणि जर अशा पायऱ्या चढाव्या लागल्या तर थोडाफार त्रास होत असतो. तर माझी मुलं तेव्हा मस्ती करत चाललेली आहेत. तर असा आमचा हा प्रवास आनंदात सुरू होता. आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. आता प्रतापगडावरून आम्हाला पुण्याला जायचं होतं. तर आता बघा, आता आम्हाला एक घाट लागणार आहे, तो म्हणजे कशेडी घाट आणि वरंधा घाट. तर साधारणतः आम्हाला माहिती नव्हतं आधी की हा किती किलोमीटर आहे. सांगणाऱ्याने सांगितलं की 7-8 किलोमीटर आहे, परंतु हा 20-25 किलोमीटरचा घाट होता. सुरुवातीला आम्हाला काहीच वाटलं नाही. साधारणतः आम्हाला 5:30-6 होत आले होते ज्यावेळेस आम्ही हा घाट चढायला सुरुवात केली. परंतु जसं जसं घाट आम्ही पुढे जात गेलो तर अंधार पडायला लागला आणि घाट इतका डेंजर होता ना, 3-4 डोंगर ओलांडून हा घाट पार करायचा होता आणि रस्त्याने बघाल तर कोणीच दिसत नव्हतं. किती किती अंतरावर आम्हाला एखादी गाडी बघायला मिळायची. सामसूम एरिया होता. परंतु आम्ही स्वामींचं नामस्मरण करत गेले आणि स्वामींनाच प्रार्थना केली की माझा हा प्रवास अगदी चांगल्या प्रकारे व्हावा. तर ज्या ठिकाणी अडचणी आला त्या ठिकाणी स्वामींचे नामस्मरण खरं शक्ती असते स्वामींची. तर ज्यावेळेस आम्हाला भोर हे गाव लागलं तेव्हा आम्हाला थोडं बरं वाटलं. त्याच्यानंतर आम्ही पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत. पुण्यामध्ये पोहोचायलासुद्धा आम्हाला 10 वाजून गेलेले होते. 10 वाजता आम्ही जेवण वगैरे केलं आणि झोपलो. त्याच्यानंतर सकाळी परत लवकर उठलो आणि पुढचा प्रवास होता म्हणजे तो म्हणजे मालेगावच्या दिशेने. तर जाताना आम्ही लासलगाव मार्गे जाणार होतो, कारण आम्हाला हनुमान मंदिरामध्ये सुद्धा जायचं होतं. तर खेडले झुंगे म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये 111 फूट उंचीची हनुमानजींची मूर्ती आहे. तर या मूर्तीची स्थापना 2005मध्ये झाली अशी आख्यायिका आहे. आपण बऱ्याच जणांनी मांगीतुंगीची मूर्ती बघितलीच असेल, तर ती मूर्तीसुद्धा 108 फूट उंचीची आहे. तर ही मूर्ती त्याच्यापेक्षाही मोठी आहे, म्हणजे 111 फूट उंचीची ही मूर्ती आहे. या ठिकाणी नवग्रहाचं मंदिरसुद्धा आहे. मंदिराच्या अगदी समोर एक ट्रस्ट आहे, तुकाराम बाबा संस्थान म्हणून. या मंदिरामध्ये आम्ही जवळजवळ 18-19 वर्षानंतर गेलेलो आहोत. तर मुलं लहान होती, आम्ही ज्यावेळेस नेपाळला राहायचो त्यावेळेस गेलो होतो. तर तेव्हा आम्ही टिफिन वगैरे घेऊन गेलो होतो. या मंदिराच्या बाजूला नवग्रहाचं मंदिर आहे, ते आता जुनं झालेलं आहे, नवीन मंदिर बांधून झालेलं आहे. त्या ठिकाणी आता प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणीचा परिसर आहे. त्याच्यानंतर आता घरी गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेलच की झाडं माझी कशी झालेली आहेत, कारण एवढं ऊन होतं आणि एवढे काळजी घेऊनसुद्धा आपली झाडं ही कशी होऊ शकतात. तर माझे त्यापैकी काही झाडं ही फार खराब झालेली आहे. वाईट तर वाटलं मला बघून खरं तर, पण असो आता काळजी घेणं आपल्या हातामध्ये आहे. काही दिवसानंतर अगदी माझी ही झाडं खराब झालेली चांगल्या प्रकारे टवटवीत नक्कीच होतील. तर अशा प्रकारे स्वच्छता केली आणि आता पुढे बघायलाच तुम्ही इथला परिसर अगदी छान प्रकारे मी केलेला आहे. आपण जी झाडांची पालवी असतात खराब झालेली ती काढून टाकली पाहिजे. यामुळे काय होतं, आपलं गार्डन हे पॉझिटिव्ह होत असतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. टेरेसवरील झाडंसुद्धा खूप खराब झालेली आहे, तुम्ही बघितलीच असेलच. तर आपण आता परत भेटू एखाद्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पूर्ण हा परिसर नक्कीच दाखवेल मी टवटवीत झालेला.